नमस्कार, माझं नाव नारायण मारुती पाटील. हा बादुलीमध्ये माझा शिवनेरी डेअरी फार्म या नावाने अ, गोठा आहे. चला बघूया. या आपण ह्या मुर्रा जातीच्या माझ्याकडे आत्ता साठ म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ही ल- लहान पंधरा दिवसाच्या आतली सगळी अ, पिल्लं आहेत त्यांची. ह्या साईडला म्हशी आहेत. गोट्याची लांबी एकशे पाच बाय अ, अ, रुंदी बावन्न फूट आहे. धुण्यासाठी प्रेशरचा वापर केला जातो. म्हशींना काही म्हैस एखादी जरी अ, अ, आजारी वगैरे असेल, तिला मॅटची आवश्यकता असेल तर ती मॅटची उपलब्ध आहे मॅट आपल्याकडे. ह्या सेक्शनमध्ये बी जवळजवळ तीस म्हशी आहेत आपल्याला पाहण्यासाठी. ह्या टॉप टॉप क्वालिटीची मुर्रा म्हैस आहे ही. फट Top quality बारा लिटर दूध आज गाडीतनं उतरल्या, बारा लिटर दूध तयार आहे हिचं. हिचा रेट एक लाख पंचेचाळीस हजार.
या ठिकाणी आत्ता स्वच्छतेचं काम चालू आहे. अ, म्हशी व्यवस्थितरित्या धु धुवत आहेत. सकाळचा प्रहर आत्ता चालू आहे आणि धारा आत्ता संपलेल्या आहेत. धारा संपल्याच्या नंतर अशा प्रेशरने स्वच्छ पूर्णपणे गोठा धुतला जातो आणि त्याचबरोबर म्हशी पण धुतल्या जातात. अ, अतिशय व्यवस्थितरित्या या सगळ्या म्हशी आहेत. तुम्ही या सगळ्या म्हशी बघा मित्रांनो. आणि इतक्या या म्हशींमध्ये हा एक रेडा आहे. त्यांनी घरा घरामध्येच हा रेडा तयार केलेला आहे.
हे आता घातलेलं म्हशी रब करण्यासाठी आहे. म्हशी ह्याच्यामुळे स्वच्छ धुवून निघतात. पाईपानं पाणी मारल्यामुळे ह्याच्यामुळे घासल्यामुळे म्हशी स्वच्छ धुवून निघतात.
शेण काढणीचं काम आत्ता चालू आहे. गोठ्यामध्ये जे काही मशीनचं शेण पडतं ते सगळं शेण एका टोपल्यामध्ये भरलं जातं आणि जी शेण स्टोअर करण्याची जागा आहे त्या ठिकाणी नेऊन हे सगळं शेण टाकलं जातं.
आत्ता गोट्यात पन्नास म्हशी आहेत. मी रोज चाळीस, माझं नाव विश्वजित नारायण पाटील. मी रोज चा चाळीस लिटर दूध काढतो.
नारायण पटेल के पास काम करते हैं। तो तीन बजे उठ करके वो खा वो चारा वारा डालते हैं। उसके बाद दूध निकालते हैं। और दूध निकालने के बाद नहवाए धोआए उसको अच्छा सेवा करते हैं। उसके बाद गोबर गाबर सब डालते हैं वो गटर ट्रैक्टर में। एक भैंस बारह लीटर तेरह लीटर दूध देती है। नस्ल है मुर्रा, सरकी हड़बड़ा और गन्ने का कुछ चारा रहता है। एक जानवर को तीन साढ़े तीन के जी डालते हैं।
माझ्या हातात आत्ता जे हे दिसतंय ही म्हैस आहे. हिला धुतल्याच्या नंतर धुवत असताना हिला जर आपण असं रब केलं अशा प्रकारे तर तिच्यावरती असणारे जे घाण आहे, जी काय तिला होत असणारी जे खाज आहे ती सगळी याच्यामधनं निघून जाते. आणि यामध्ये असे हे केसेससुद्धा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे निघत असतात. चांगल्या प्रकारे असं यामधून मित्रांनो धुता येतं आपल्याला मशीनना आणि म्हैस साफ करता येते. जवळपास एकशे तीस म्हशी बसतील इतका मोठा हा गोठा आहे. या सगळ्या गोठ्याचा परिसर बघा तुम्ही. परिसराचा जर विचार केला या गोठ्याचा तर किती मोठ्या प्रमाणात गोठा आहे आणि किती मोठ्या प्रमाणात गायी आणि त्याचबरोबर म्हशी आहेत. आणि या सगळ्या म्हशी एकदम हेल्दी आहेत, मुर्रा जातीच्या या सगळ्या म्हशी आहेत मित्रांनो.
आता ही गव्हाण कोब्यापासून दोन फूट उंची आहे, दोन फूट रुंदी, नऊ इंच खोली गव्हाणीची. हा पेस तेरा फूट आहे. जनावर बांधण्यासाठी जो दहा फूट लागतोय ते आमचा तेरा फूट आहे. हा माझा जनावरांसाठी कुट्टी करण्यासाठी सरदार कंपनीचं पाच एच पीचं कुट्टी मशीन आहे. डेली यानं दीड टन कुट्टी केली जाते, दीड टन ऊसाची. माझ्या गोट्यामध्ये जनावरांच्यासाठी चांगल्या पद्धतीचा ऊस ऊस किंवा इतर वैरण मक्का वापरला जातो. आणि टॉप क्वालिटीची जनावरं सांभाळायची म्हणलं तर वैरणीचं नियोजन बी एक नंबर असलं पाहिजे.
दररोज डॉक्टर येतात या ठिकाणी आणि ट्रीटमेंट योग्यरित्या केली जाते. तुम्ही बघू शकता आत्ता डॉक्टर साहेब हे ट्रीटमेंट करत आहेत या ठिकाणी. म्हशीला इंजेक्शन असो, म्हशीचा गाभण काळ असो, या सगळ्या गोष्टी चेक करण्यासाठी डॉक्टर वारंवार या ठिकाणी गोठ्यात येत असतात. मुर्रा जातीच्या म्हशी आहेत, बघू शकता मित्रांनो या म्हशी कशा प्रकारच्या आहेत. एकंदरीत या गोठ्यातील म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही कशी आहे. या ठिकाणी कुट्टी करण्याचं काम चालू आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हे सगळे कुट्टी करत आहेत. ही मशीन कुट्टी मशीन कशा प्रकारची आहे, यामधून या ठिकाणी हे कुट्टी येत आहे. तर बघू शकता हे कुट्टी कशा प्रकारे येते आहे या ठिकाणी. हे दोघं भाऊ आहेत, ते आता सध्याला कुट्टी करत आहेत.
आत्ता आम्ही दीड टनाची कुट्टी केली आहे. तर आता बघू शकता मित्रांनो, हे- हा एक टप दोन मशीनच्या मध्ये पडतो. तर बघू शकताय, दीड टन कुट्टी आम्ही रोज करतो.
आता म्हशी या ठिकाणी चारा खात आहेत. चारा खाण्याची वेळ झालेली आहे. आता थोड्या वेळात या सगळ्या म्हशींच्या धारा काढल्या जातात. त्या सगळ्या टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी आहेत, मुर्रा म्हशी आहेत या सगळ्या. या ठिकाणी कुट्टी बारीक केलेली आहे आणि आता अशा मशीनना ते देत असतात. बघू शकताय तुम्ही. आता धारा काढण्याची वेळ आहे. आता थोड्या वेळात धारा काढतील मित्रांनो. या ठिकाणी किती सुंदर परिसर आहे हा सगळा बघू शकताय मित्रांनो. अतिशय टॉप क्वालिटीच्या या सगळ्या म्हशी त्यांनी त्यांच्या या गोठ्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि गोठ्याचं नियोजन जर बघितलं तुम्ही, एकदम टॉप आहे. अतिशय सुंदर गोठा आहे मित्रांनो. कुट्टी व त्याचबरोबर चारा त्यांना आता टाकलेला आहे गव्हाणीमध्ये आणि किती शांतपणे या सगळ्या गाई आणि म्हशी या ठिकाणी चारा खात आहेत बघू शकता मित्रांनो. तुम्हाला या गोठ्याचा सगळा परिसर दाखवतो. या गोठ्याचा परिसर कशा प्रकारचा आहे. जवळपास एकशे तीस म्हशी बसतील इतक्या क्षमतेचा हा सगळ्यात मोठा गोठा त्यांनी त्यांच्या या गावी या ठिकाणी बांधलेला आहे. आता त्या म्हशीच्या रेडकाला आता सोडलेला आहे पाना देण्यासाठी. आता ते धारा काढणार आहेत मित्रांनो या म्हशीची.
नमस्कार मित्रांनो, आम्ही एक शेतकरी वर्गातून आलेलो आहे. तरी आम्ही एक टॉप क्वालिटीची हरियाणा मुरा म्हैस घेतली आहे. तरी हा स्वतः आम्ही ग्राहक म्हणून दूध पिळून घेत आहे. तरी चांगली क्वालिटी आणि दुधाची पण चांगली क्वालिटी आहे. धन्यवाद.
या ठिकाणी धारा काढण्याचं काम चालू आहे. आता या म्हशींच्या धारा काढल्या जातात मित्रांनो. गाय आणि त्याचबरोबर म्हशींचा गोठा या ठिकाणी आहे. येथील खाद्य व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन आणि त्याचबरोबर या गोठ्यातील स्वच्छता बघता अतिशय सुंदर गोठा त्यांनी बांधलेला आहे. तुम्ही हा सर्व गोठा बघू शकता मित्रांनो. आता थोड्या वेळात धारा काढण्यास सुरुवात होईल या ठिकाणी. धारा काढल्याच्या नंतर हे दूध संकलित झालेलं डेअरीला ते देत असतात.